कळमनुरी हिंगोली जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं मी जनतेची, मतदार बंधू भगिनींचं विनंती करेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जेही उमेदवार आहेत नगराध्यक्षासहित सगळ्यांना निवडून द्या, अशी विनंती मी या निमित्तानं केली. आणि जे काही आपले प्रश्न मग मूलभूत आहेत, तो महत्त्वाचा प्रश्न आहे का इथं एक प्रभाग किंवा एक विभाग असा का पूर्ण सरकारी जागेवर आजही त्याच्या घरं पन्नास वर्षापूर्वीची आहेत, पण ती त्यांच्या नावावर होत नाही. हा मुख्यत्वे करून हा जो काही प्रश्न अतिशय जटिल आहे तो सोडवण्याचं मी ग्वाही दिलेली आहे. मी निश्चित त्या पद्धतीनं ती सोडवणूक करून देईल अशी मी त्यांना एक खात्री दिलेली आहे. मग नालीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचे प्रश्न असतील, स्वच्छतेचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, क्रीडाचे प्रश्न असतील, ह्या सगळ्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे. निश्चितच माझ्यावर ते विश्वास ठेवतील, ती मी पूर्ण करेल अशी मी त्यांना खात्री दिलेली आहे. धन्यवाद.
पक्षाचा.